नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? आज आहे आज आहे आज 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 काय नाही, आज मटणाचा बेत, रगीलजार मटणाचा बेत. जसं की लिहिले हा?
आणि उद्या त्याला मच्छी.
उद्याच्याला मच्छी, परवा दिवशी खेकडा. यांचा आठ दिवस सिरियल लावता का इथंच? हा, त्यांची जनावर आहेत, लेकर आहेत घरी, सगळ्या गोष्टी आहेत.
आप्पा तुम्ही काय का म्हणा ना, आठ दिवस हलत नाही.
हा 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 आठ दिवस चालणार.
हा का मग मग काय
हे हे फार नुसतं आम्हाला घरावे टपले.
हे गबस ऐकून घ्या,
हा हा
हा
संध्याकाळी आपण आणू
हा
मच्छी
नाही खेकडं,
हा खेकडा.
हा
उद्या मच्छी, परवा दिवशी अंडे, परवा त्याला बोंबील आणि शेवट सुकाट,
हा, परवा दिवशी अंडी. अंड्यासाठी दिवस घाल, अंड्यासाठी दिवस घाल.
शेवट सुकाट
एकाच दिवशी
एका दिवस त्यापेक्षा सकाळ बारा वाजता, दुपारी पाच वाजता असं कराय
आप्पा बोलला, विषय संपला.
नाही, एका एक दिवस वाट बघायला लावायची. तर दाजी पण आहेत आज आणि सगळ्यांसाठी काय झालं?
आईला मला रातभर झोप लागाय नाही लागा. आज काय आहे? आज आज अंडी करणार आहे लागा.
आज काय?
उद्या काय आहे?
बोंबील
बोंबील आहे. असं करून करून
आणि परवा दिवशी सुकट.
दिवसभर ह्याच्यातच जिरायचं. राधाताई काल आजारी पडल्या होत्या. निसर्गाचा सानिध्य, निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर त्याचा आनंद घ्यायचा असतो. तुम्ही तोंड पाडून
तरी पण मी डिस्टर्ब केलं नाही तुम्हाला. म्हणलं आपण कुचमून बसलो तर म्हणलं ह्यांना डिस्टर्ब व्हायचं घरचं पण ते थंडी नाही वाजत.
बसले होते की तुम्ही बसले होते की आ?
डॉक्टर न्यायचा होता एखादा रिटायर्ड झालेला,
मला माहितीच नव्हतं तर मला माहिती नव्हतं तेवढं तसं होईल.
काय
रिटायर्ड झालेला म्हणजे
रिटायर झालेला डॉक्टर कशाला?
दवाखाना बंद झालेला वाचवायला.
आज मग सगळीकडे मी माझे मेडिकल आलं तर गाडी थांबवा त्या डोंगरात काय मेडिकल आहे का काय आहे काहीच नाही.
नाही, काहीच नव्हतं एवढं तिथं.
मेडिकल
त्याच्यामुळे म्हणलं होतं जनावरच्या गोळ्या संघ न्या.
ए मला फक्त कमेंट मध्ये म्हैस म्हैस लोक म्हणजे ओरिजिनल म्हैस नाही.
कसे
नाही
मग मग
मी मी म्हैस नाही.
वयस मुळे नाही आंबाचा डायलॉगच आहे.
नाही नाही मग त्यांना वाटलं असं कमेंट मध्ये म्हैस म्हणतात म्हणल्यावर जनावरांचा डॉक्टर न्यायला असं तर एक इंजेक्शनच लागला असतं.
काय नाही.
आणि इकडं पूजा बनवते असं मटण दोन किलो मस्त पैकी आणलं होतं, दोघींनी बनवलंय.
हो, आम्ही दोघींनी बनवलंय. मी एकटीने नाही, पूनम ताई पण.
अं, पूनम ताईंनी पण हेल्प केली त्यांच्या.
आणि बघा इकडं सुक्क बनवलंय, तुम्हाला आवडतं तसं.
माझ्यापेक्षा आता त्यांना जास्त प्रोव्हाइड कर.
हा,
ओके, प्रोव्हाइड कर म्हणजे काय?
वाढ जेवायला.
नाही ग, नाही लगे वाढ जेवायला मलाच येत नाही, जाऊ दे.
मग मग काय
हा,
आता इंग्लिश तर बोलताय, मलाच येत नाही. मग इंग्लिश तरी कशाला बोलायचं, सरळ मराठी बोलायचं की.
तसंच असतं दात.
काय म्हणलं आता तुम्ही? काय वाढ? हा बाई आल्या, त्यांना विचारते.
म्हणलं मटण सगळ्यांना प्रोव्हाइड कर.
नाही, मलाच कळत.
<laughs> अगं I I I I
वाटणीकर म्हणत असतं मग. नाही, वाढ म्हणत असत.
ती तसंच असतं, त्याच पद्धतीचा एक शब्द आहे तो. लय उशीर केला गाड्या स्वयंपाकाला तुम्ही.
बघा हे मटण बघा, इकडं सुक्क आणि इकडं रशातलं.
हा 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 <laughs>
काय राव हे पद्धत आहे काय? अहो कसलं
खावा.
घ्या रगील जार मटण.
आयला लय लय जीव आहे माझ्या
हा, रगील जार.
तर ह्यांनी जेवण वगैरे बनवायला लय उशीर लावला. फायनली जेवण झालंय, पण साडेबारा वाजल्या आणि किती पावणे पावणे एक झाल्या.
आतीला घ्या तुमच्या.
दादांना दहा वाजता जेवायची सवय असते.
पाहुणे एक वाजले.
हा अगं दाजींना ताट करताय रुसल्यावर कळलं का मला मागात पडेल
ज्याला आवडती त्यांना द्या.
दाजी, हो दाजी, या आपण दोघे एका ताटात बसू.
दाजी रुसल्यावर. पिऊचा दणका बघा कसा चालू आहे नुसता नारळावरती. पिवड्या गुसते का त्याच्यात? जेवण संपलं. आप्पा सगळ्यात शेवटी जेवायला आलेत. नाही पण आपा सगळ्यात पहिलं जेवत होत.
सगळ्यात पहिलं
सगळ्यात पहिल्यांदा आपा मिठाचं शिजत शिजत आपण एक भाकर खाली मिठा सांगा.
शिजत शिजतच खाल्लं.
जाऊन दे, खेकडा आणला आता.
दादा जेवण झालं, कसं झालं?
लय जरा एक नंबर झाला का?
आता पडी मारा थोडा वेळ.
अरे पडी जेवल्यावर पडायला नाही कधी.
हा नाही का? ओके.
लय भारी
तर चला मित्रांनो, आता मी दादांना कुठंतरी घेऊन जाणार आहे थोडस. तर कुठं जायचं चला बघू.
लगा, जाऊ दे की बाबा लगा, आता तर जाऊ दे घरी.
नाही जाऊन देत आता.
नको, जाऊ दे आता घरी, आता राहू दे, फिरायचं बिरायचं जातो आपलं.
हा चला की थोडे एक दीड वाजले तर संध्याकाळी पाच सहा वाजता हाला.
मस्त झाला आपला एन्जॉय बेन्जॉय झाला आपला.
चला.
हा
विषय असा झालाय की आता पूनम ताईंना आणि राधा ताईंना साडी घ्यायची, मुलांना कपडे घ्यायचे, पण ते नको म्हणणार आहेत मला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांना गपचूप फसवून चालवलंय फिरून येऊ म्हणून. बघू काय होतंय. पांढरा घोडा घ्यायचा आहे का पिवळा घ्या? पिवळा चांगला असतोय. पिवळा आमच्या पोरांना पण घेतलाय ह्यांना. पिवळा घेऊ, लाल पिवळा.
हा, असलाच घेऊ.
हा तसलाच घेऊ,
एक वेगळा आणि एक वेगळा घ्यायचा, भांडण लागून बापूला एक आणि हिला एक.
बांधणं नाही लागणार. दोन घेऊ घोडे, दोन. चला राधा ताईंना घ्या.
पाठीमागं आहे का ही गोडा असला गोडा.
पूनम ताई निलेश दादा कपडे काय घेणार नाही तर खूप आग्रह केला पण नाहीत घेतले त्यांनी. पण मी त्यांच्या मुलांसाठी जरूर घेणार आहे. तर आता हा नको, लय जागा होतोय, जागा मगा
घ्यायचे का? गावावर
हेच घालता येत नाही आपल्या.
हा, पुन्हा नंतर ह्याची उंची वाढते बघ.
असं म्हणजे थोडस जरा फॅशन. हे बघा, ही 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 कशी येतं वरती वगैरे अशी जरा पोरींची थोडीशी जरा फॅशनेबल दाखवा मावशी.
हा, असा राधिकाने घेतलेलं लय भारी दिसतो.
हा फॅशनेबल थोडस.
हिला घ्या फ्रॉक, तिला पॅन्ट शर्ट.
हा
हिला नाही, तिला हे घे पिलू. तिला साईज बघा बारकी होती.
हम्म साऊथ पॅटर्न. हा ही अंगात पण असतच काहीतरी आहे ना, हे
चोळीच
ते शिव शिवलेलं आहे चोळीचं घरी.
आवडतं ना तुम्हाला असलं
चोळीचे ते शिवलेलं.
साऊथ पॅटर्न. हे कुठं फंक्शनला वगैरे जाताना असतं या.
हा, नाही नको तसलं.
हे नको, हे आपलं असलं.
हे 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 छान आहे.
हा
याच्यावर जॅकेट कुठे?
बघितलं जॅकेट आहे.
हा, हे छान आहे.
ते होते की
कलर कलर
राधिकाला शेम असाच घेतलेला, छान वाटेल गोळा.
आपणच छान छान म्हणतोय, तिला विचार, तिच्या मम्मीला विचार.
ए पिलू, छान आहे का बघा, हे धरा की.
छान आहे का? छान
नाही चांगला वाटेल का?
जरा लय मोठं वाटतंय खरं.
राधा ताई कशी वाटली साडी?
तुम्हाला आवडतंय का बघा.
मध्ये पाहिलं ना मला म्हणजे माझ्या मन भरून येत असं म्हणजे एवढं
हा काहीतरीच मन बिन तुम्हाला जेवढी भारी काढायची तेवढी काढा साडे. हा
बघा ती वाली पण छान.
ते ब्लाऊज नाही बसणार तुमचं दंड केवढूस, ह्याच्यात किती एक हाती बसायचा एवढ्या जणांना.
फिटिंग करायला
फिटिंग करावं लागल,
ते त्यांच्या साईजवर फिट ही फ्री साईज असते ना.
हा, फिटिंग करून भेटते.
हा फ्री साईज.
फिटिंग करावं भेटते का? तर आता निलेश दादा आणि ते ताई ताई तर काय नको म्हणतात, पण राधा ताईला आणि त्यांच्या मुलांना तर सोडणार नाही, घेतलंच
मी असे एवढ्या महागा मोलाचे म्हणजे कपडे एवढ्या मोठ्या दुकानात सुद्धा कधी घुसले
लाईफ मध्ये एन्जॉय करायचा, लाईफ
त्यांना.
एन्जॉय करायचा पण मला
नंतर नसती.
हा
असं म्हणजे डायरेक्ट दुकानात नेऊन एवढ्या महागाची.
हा
मी म्हणते ह्यांना आल्यापासून म्हणते की अडीचशे तीनशे लईत लई काढा साडे.
अडीचशे तीनशे जास्त.
याने पण
अडीचशे तीनशे तुम्ही हजार दोन हजार तीन हजाराची काढा साडे काढा.
ही बघा, ही घ्या, नाही तर हे बघा, ही असली हाय, ही बघा.
ती पण आवडली त्यांना, ही
हा
हा ही आवडली का?
त्यांना आवडली, ही त्यांना आवडली,
कुणाला
नाही नाही तु तुम्हाला तुम्हाला जी आवडली ती घ्या.
मला हेच आवडलं.
ही खा, ही का प्लेन बघा, अजून बघा पूर्ण साड्या आहेत.
कुठली ही का? चांगली आहे ना? हम्म
मगाचपासून तुम्ही साड्याच बघताय का?
प्लेन प्लेन साडी.
अजून बघा.
मग घेतली चड्डी,
पिहू बारदान का वर उचललाय का?
चड्डी घालायची आम्हाला, नवी घेतली आम्ही.
चडी घालायची होय. तर आमची शॉपिंग झाली, शॉपिंग बिपिंग करून घरी आलो या. आणि आता राधाताईंचे मिस्टर आले, त्यांचा फोन चालू आहे.
हा कुठे आहे तुमचं घर?
आणि दादा जायचं म्हणतात आज, मुक्काम बिक्काम नाही, त्यांच्या घरचं लग्न आहे तर जाणार आहे ते आज.
तिथं रस्त्यावर उभा आहे म्हणून.
चला की घरात तरी चला की.
तिला धरा.
इथं विषय काय झालाय आता, कृष्णाचं जे हे गळ्यातलं आहे ना ते खूप ढिल्ल व्हायला लागले त्याला, आणि हात पण त्याचा I think बराच झालाय.
ही ही बघा ना.
हे बघा सगळं असं असं ढिल्ल ढिल्ल झालं हे. आता तरी पण याला ठेवायचंय. आता हाड जुळलंय का नाही ते परत एक अठरा तारखेला जायचंय दवाखान्यामध्ये आणि परत चेक करायचा.
पप्पा, शीत जाते सारखं दोरी दुरीत जाते सारखं.
काय झालंय? दोरीवर जाते का? थांबा आता आपण कापून तिला आवळू. हा बघू. मित्रांनो, जे आपण राधाताईंना साडी आणली आहे ते राधाताईंना आता देणार आहे त्यांना घालण्यासाठी डायरेक्ट. राधाताई साडी घाला तुम्ही आता. आणि राधाताईंचे मिस्टर
धरा मग.
आमचं कारभार आहे.
कारभारी.
मालक कारभारे.
हा द्या द्या.
हा
अरे ती गाडीवर आहे, त्यांची गाडी इथं थांबवली चौकात आणि तिथनं आणले म्हणजे त्यांची अं,
बर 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 गडबड आहे गडबड.
त्यांना यायचं नव्हतं त्यांना, पण ती म्हणलं तू ये इकडं आपण जाऊ.
हा
सोलापूरला जायचं त्यांना खाली करायला.
सोलापूरला गाडी चालवता का तुम्ही?
हा त्यांचं बॉक्स गाडी आहे.
कपड्याची.
बर दे मग असं. हा न्यासा
हा, नेसून जावा, नेसून
घातली की ही पण नेसायला
न्यासा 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 दोन मिनिटात.
जायची.
ही नेसायला लागली.
हा, नेसून जायची, मग उठी भरता येईल.
हा कसा दिसतंय बघू द्या.
आधी नेसा, मग उठी. धरा की, फिरू का मागं?
राधाताई अगं I I अहो साडी एवढी चांगली घेतली पण कशी घातली या?
पांडुदादा साडी, पांडुदादा साडी घेतली आहे बघा.
थोडी वर तरीच आहे कशी.
वाटत नव्हती पण खोलली आता.
नवी आहे म्हणून खोलली.
नाही असं आहे.
अरे चला वाट्या भरू आणि परत अंधार पडायच्या आधी निघा, म्हणजे लवकर पोहोचाल घरी.
त्यांना लय आवडली साडी हवं.
वर का फास्ट फास्ट कार्यक्रम करा.
सोमा दादाने घेतली.
बस आमची नाही गोड लागली. हा स्वामादादाची बरं गोड लागले.
तुमची तुमची म्हणले ना सासऱ्याची कपडे मागे ठेवून तुमची वास्तुशांतीत घालणार.
बर
त्यांनी रडवलं.
शब्द दिला का नाही सांगा?
शब्द दिलाय घालायची.
हा घालणारच.
ओके.
हा सासऱ्याला मी समजून सांगू शकतोय, काय अडचण नाही.
त्यांनी शेवटी रडवलं म्हणून साडी घेतली नाही.
आदल्या दिवशी तुमच्या घरी.
हा काय नाही.
घर मालकिनीने वटी भरायची असते.
हा घर मालकीन, ओ मालकीन बाय, मालकीन बाय वाटी भरा.
ए पूजा बर ग. आय बर की I
धरा तुमचा मोबाईल.
कुणीकडे आहे खालचं वरचं आत्या?
आय ताय बरोबर आहे. पिवळ्या बरोबर आहे ना ते बसलेले.
पिवळ्याला काय कळायचं?
ती भीती आणि तू काय तुला विचार. चालू आहे बघा असं मस्त पैकी. आता आम्ही निघतोय.
आता पूनम ताईची वटी.
बा बघता करता गेला का नाही दिवस?
लय भारी वाटलं बरं का खरं,
आजचा दिवस भारी गेला.
आव तुम्हाला सांगतो संध्याकाळी पिक्चरला गेलो असतो पण तुम्ही थांबा नाही.
लय भारी वाटलं.
पिक्चर पिक्चर पेक्षा घरी लय भारी वाटतं.
सकाळ जागी बरं मला माझ्या सकाळ म्हणलं का दिवस मोडला.
आहे का नाही पूजा ताई?
आज म्हणलं दुपारी हालायचं तर किती वाजले सकाळी सहा
थिएटर थिएटर दाखवायचा होता हो तुम्हाला.
चला की तिथपर्यंत दावा लांबनच.
काय लांब ना दाखव.
माझ्यापाशी लय शॉर्टकट, लय शॉर्टकट
अगं माझा झिंगा वटी भरत हा आतूची वटी भरत कसं बोलत टाका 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 आलं बापले ती व वळते
हा टाक ह्याच्यात. हा, थांबा दुसरे आत्या
मोठ्या ताईच्या
नका मोठं नाही काय नाही.
अ, चला की.
आ कोणाच्या नकोय भावाच्या असतं का?
द्या आई पैसे. हा येतो आईला धरायला.
हा.
आई व्हिडिओ चालू करून द्या की.
हम्म.
नाही, त्या दिवशी जेवणी व्हायचं. त्या दिवशी जेवण बाहेर.
आपा पाया पडल्यावर शंभर रुपये द्यावा लागते द्या.
नवरा
पाचशेची नोट काढा चला.
पूजा ताई प्रियंका ह्याला पिशवी द्या छोटीशी. पिशवी.
दिले त्या दिवशी ते काय हाणून घेतलं
राधा ताईनं
करायचं काय दुसरं मग?
फोटो काढा की. आई एक नंबर करा.
काय
दहा वळल्यावर
आ बघू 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 इकडे बघा. आ
नाही, ही लय मोठं आहे, नांद्या करेल याला.
हा राहत आता.
इकडे तिकडे दुखण्या रस्त्याने हे तर परत पाडा ती करा आधी.
अगं माझं बाबू
ए, सोमा दादा, माझ्या भाऊ पाया पडू म्हणतात, पाय जुळवतात.
पाया पडू नका म्हणून.
आता घर भरलेलं होतं, सगळेजण चालत आपापल्या घरी.
नाही दाखवतोय
तर इथं बघा ह्यांची माझ्या पाया पडा पडे.
टाकायचं आपल्याला पाया पडायचं.
हिला
होय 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 चोर ओय चोर ओय चोर. बसतात का बसतात का?
पाया पडू द्या. पुन्हा ह्याच्यावर कवा पाया पडून
लवकर बारामतीला भेटायला या.
मी काय एवढा तांदूळ सांडला तेवढ्या दिवसांनी,
हा
एवढ्या दिवसांनी येणार.
काय झालं? अनुराधाला ड्रेस फायनली घातलेला आहे आणि परफेक्ट बसला आणि भारी पण दिसते. एक पुढं तिथून बघा, भारी दिसते. ओढणी अशी घे, अशी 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 घे, अशी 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 एका साईडला, एका साईडला
अहो दादा, वाटत नव्हती, लय चांगली दिसते म्हणून वाटत खराब होईल.
अशी घे बरं. हा
ए, लगाम चला की.
बरं राहू दे, आता सांगितलंय भावाने.
भारी वाटते आता.
चक्कन तोडा येत नाही तुला.
येतात येतात, काय नाही, सोपं आहे ते.
पलीकडची बॅग दे.
पिऊ म्हणजे बाळाला बाळाला आणलंय बाबा.
असं आडवं ठेवायचं. तरी तयार ना ग.
हा हा आता सगळेजण निघालेत.
हा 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 तसं असं राहत.
आता आवरून आवरून कंटाळा येते तो.
हा
तो आवडते की
एकदा गाडीत बसलं की विषय संपला.
हा, ते पाण्यामुळे वर धरते पाणी.
हम्म
लेकरांनी लयच पाणी केलंय.
कशाला निघते निघते
बॅग बॅग
निघते. आता परत कधी, परत कधी?
हा परत आता येऊ हसत भेट घ्या की होता तिला सतरा तारखेला या तुम्ही.
<laughs> सतरा तारखेला येतो. अ, ते खाली खाली ड्रेस ड्रेस हे ड्रेस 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 आत ठेव.
तर काय करू, हात लावतो.
चला सगळेजण चालले आता.
चला सोडून येतो पाहुण्याला, पाहुण्याला सोडायला येतो इथपर्यंत.
हा तुम्हाला सोडायला.
आम्ही इथंच आहे जवळ, आपले पाहुणे लांब जायचे, आपण इथंच आहे.
निवांत तब्येतीची काळजी घ्या.
निलेश दादाला म्हणलं डायरेक्ट हायवेला पोच करावा, कारण मॅपने समजणार नाही, लॉंग पडेल. शॉर्टकटने त्यांना रोडला सोडवायला चाललोय मी. इकडं आता इथून आहे ना, इथून थोडस पुढे गेले ना, थोडं राईट मारा, लगेच लेफ्ट खाली मेन हायवे लागेल, मेन हायवे इंदापूर. पुढे गेल्या ब्रिज ब्रिजच्याच खालना जा बरं का. अलीकडे एक तुम्हाला मॅपला रस्ता दाखवेन, त्याने जाऊ नका, पुढच्या ब्रिज खालना जावा डायरेक्ट, ते तुम्हाला अं, अकलूज मार्गच लागेल, बावडा हायवे, मग ते तिकडून जावा. हम्म? चला ओके, बाय बाय, जावा व्यवस्थित, बाय बाय. चला निलेश दादा गेले, आता मी चाललो घरी. ताई आणि दाजी पण चालले आता, त्यांना पण घालवावं लागेल.